काय प्राइस सांगितली?
तिचे सांगायला एक लाख ऐंशी हजार रुपये सांगतो.
कमी जास्त होईल का व्यवहाराला बसलं?
हा, होईल ना कमी.
किती दात केलेली?
ही आता सहा दातावर आहे, दुसऱ्यांदा आहे.
दू
हिचं पहिल्या झोपाला सरासरी एक पस्तीस लिटर दूध काढलेलं आहे. गाय बघा कच्ची, सरासरी वीस दिवसाची कच्ची गाय.
आ- आता दुधाला बांधून असते का तुम्ही?
नाही, अंगाला आणि साडाला बांधून आहे आपण.
दु- आणि काही खोडबीड निघले तर रिप्लेस?
काहीच नाही, काहीच नाही. एक इकडं
किती आणल्या होत्या गाय तुम्ही?
गाय आपल्याकडं सरासरी एक नऊ गाया होत्या.
किती राहिल्या मग?
आता तीन चार गाया राहिलेल्या.
सगळ्या अशाच क्वालिटीच्या होत्या का?
हा, टॉप क्वालिटीच्या गाया होत्या सगळ्या.
अ, त्याची किंमत किती सांगितली?
एक लाख ऐंशी हजार सांगा.
एक लाख ऐंशी हजार. काही अ, खोडबीड निघलं रिप्लेस भेटते ना काही? कुठले आपण?
आम्ही कोल्हारचे, Sarpanch dairy farm.
Sarpanch dairy farm. Mobile number सांगा ना.
मोबाईल नंबर आहे नव्याण्णव सत्तर शहात्तर शहात्तर सत्तर.
नव्याण्णव सत्तर शहात्तर शहात्तर सत्तर. आधीमध्ये कधी फोन केला तर गाय भेटून जाते.
हा, गाय असतात. मंगळवार आणि दोन बुधवार दोन दिवस बाजार असतो.
हां.
बाजारामध्ये भरपूर गाय असतात. आपल्याकडे पण दावणीला गाय असतात. ती आपली दावण आहे, तीन नंबरच्या गल्लीला दावण आहे लोणी बाजारामध्ये.
हां, चालेल, धन्यवाद.
ओके, धन्यवाद.
किती वेळ झोपेची आहे भैया? दुसऱ्या झोपेची का? किती लिटर दूध दिलेलं आहे? तीस पस्तीस दिलेलं आहे का? किती दात केलेले? सहा दात. प्राईस काय सांगितले? एक ऐंशी. का व्यवहाराला बसल्या कमी जास्त होईल का? मोबाईल नंबर सांगा ना. सत्तर सत्तावन्न शहाऐंशी सतरा एकसष्ट. अं, नाव? आलिम शेख. कुठले आपण? आधीमध्ये फोन केला तर भेटन का गाया? किती आणल्या होत्या गाया? किती राहिल्या मग? चार का? अंग सडपडीला बांधून.
चिकावर दोन्ही घ्या दोन्ही.
किती दात केलेले भैया?
गाय बी तशी आहे. हा, करदात करदात
किती दात केलेले सगळे?
कर कर दातीला आहेत तिन्ही तिन्ही करदाता आवरलेला आहे.
करदात आवरील. हा, तिन्ही पण करदात आवरीलाची.
गाभण आहे का?
हा, ही मधली गाभण या दोन्ही जाणलेलं आहे.
दोन जण येली मधली गाभण आहे.
हे चिकावर आहे अजून.
काय प्राइस सांगितली?
एकीचे एक लाख चाळीस हजार.
एकीची एक लाख चाळीस हजार.
कितीपर्यंत सोडत्या?
हा,
एक एकतीस ला सोडून देऊ.
कितीपर्यंत सोडता? एक तीसला का?
हा,
हो.
मोबाईल नंबर सांगा ना तुमचा.
नव्वद एकवीस नऊशे पंच्याहत्तर नऊशे एकोणपन्नास.
नव्वद एकवीस नऊशे पंच्याहत्तर नऊशे एकोणपन्नास.
जयदीप गादाई.
जयदीप गदाई. कुठं? लोणी. कधी पण फोन केला तर भेटन.
कधी पण फोन करा, गाय तुम्हाला मोठीच भेटेल. गाय बघा,
बरं बरं, चाल.
लोणीला फार्म आहे.
अ, कुठे आहे फा फार्म आपला?
White dairy Loni white dairy farm.
दुधात काढायचं मामा.
White dairy farm.
म्हशीवानी गाय आहे निसती.
काय प्राईस सांगितली काका?
हिची एक एक्केचाळीस सांगितली.
अं, घ्याय द्यायला कमी जास्त होईल का? दहा पाच कमी होईल. मोबाईल नंबर सांगा ना तुमचा.
सत्त्याण्णव त्रेसष्ट
सत्त्याण्णव त्रेसष्ट
तेवीस बारा अठ्ठ्याऐंशी
तेवीस बारा अठ्ठ्याऐंशी. मग नाव काय तुमचं?
सचिन खांडे.
कुठले तुम्ही?
कवठे कमलेश्वर.
अं, आधीमध्ये कधी फोन केला तर भेटेन का काय? किती आणले होते या टायमाला काय?
पाच आणल्या.
किती राहिले मग?
एक राहील.
एकच राहिली का? बाकी सगळे गेले. कशी आहे मार्केट रेट?
मार्केट चांगलं आहे.
चांगले आहे ना? किती दात केलेले?
कडदात कर राहिलेले.
कडदातला आहे का?
हा, कडदात.
किती महिन्याचे आहे गाभण?
हे अजून येईल आठ आठ दिवस टाईम आहे, आठ दहा दिवस.
आठ.
हा, यांचे सांगायला अडीच लाख रुपये दोघी दोघी.
काय प्राईस किती सांगितली दोघींचे? घ्याय द्यायला बसलो कमी जास्त होईल का?
कमी जादा होईल.
अं, मोबाईल नंबर सांगा ना तुमचा.
अठ्ठ्याण्णव पाचशे सहासष्ट पाचशे चौदा.
अठ्ठ्याण्णव पाचशे सहासष्ट पाचशे चौदा. अं, नाव काय तुमचं?
सुनील लोंढे.
कुठले आहे?
गणेश नगर.
आधीमध्ये फोन केला तर भेटतील का काय?
हा, भेटतील ना का.
या टायमाला किती आणल्या होत्या?
आता जवळजवळ दहा गाय होत्या आपल्या, आता तीनच गाय राहिलेल्या, तीनच राहिले, बाकी सगळे.
किती राहिल्या मग आता? तीनच राहिले का? बाकी सगळ्यांची सेल झाली. मार्केट कशी आहे आता?
मार्केट आता सध्याला वाढत चाललेलं आहे.
वाढत चाललेली आहे ना?
हा, वाढत चाललेलं.
आता आधीमध्ये कधी फोन केला तर गाय अवेलेबल होते.
कधी कधी पण गाय, कधी अवेलेबल गाय भेटतील.
चालेल. गाभण आहे का भैया? मांडीवर आहे का? किती दिवस बाकी आहे अजून?
पंधरा दिवस कच्ची.
अं, काय प्राईस सांगितली?
दीड लाख रुपये सांगायला, व्यवहारात बसलो कमी जास्त होईल.
मोबाईल नंबर सांगा ना तुमचा.
शहात्तर सहासष्ट अठ्ठावीस नव्याण्णव सत्तेचाळीस.
शहात्तर सहासष्ट
अठ्ठावीस नव्याण्णव सत्तेचाळीस.
न अठ्ठावीस नव्याण्णव सत्तेचाळीस. कुठले आपण?
कानडगाव इथलेचे, दहा किलोमीटर अंतरावर येईल.
आधीमध्ये फोन केला तर भेटन का काय?
कधी पण भेटलं, एनी टाईम कधी.
किती आणले होते मग या टायमाला? किती काय आणल्या होत्या?
दहा गाई आपल्या मांडीवरच्या.
आता किती विकल्या मग?
आतापर्यंत सहा गाई विक्री झाल्या, चार गाई राहिल्या.
चार राहिले. कशी आहे मार्केट रेट कशी आहे आता?
मार्केट रेट सध्या चांगले, पाऊस पडल्यामुळे.
किती दात केलेले काका? किती दात केलेले? चार दात केलेले का? काय प्राईस सांगितली? अ, घ्याय द्यायला बसलो कमी जास्त होईल का? मोबाईल नंबर सांगा ना तुमचा. शहात्तर वीस बावन्न अडतीस पन्नास. नाव काय तुमचं? गौतम मोरे. कुठले आपण? अ, कधी आधीमध्ये फोन केला तर भेटन का काय? किती आणल्या होत्या या टायमाला? किती आणल्या होत्या? किती राहिले मग? आठ राहिले का? कशी आहे मार्केट रेट?
खरंच मान नका घालू, खरंच घ्यायच्यात.
किती दात केलेले भैया? किती दात केलेले?
दोन लाख चार दाते.
काय काय प्राईस सांगितली? सांगायला तीन वीस दोन्हीचे. कमी जास्त होईल का व्यवहाराला बसल्यावर? मोबाईल नंबर सांगा ना.
पंच्याण्णव झिरो तीन पंच्याण्णव
पंच्याण्णव झिरो तीन पंच्याण्णव झिरो सात दहा. अं, नाव?
आकाश येळवंडे.
कुठले आपण? कुठले?
घोडेगाव.
आधीमध्ये फोन केला तर भेटन का गाया? किती आणले त्या टायमाला गाया?
दहा काय
किती राहिले मग?
आता सहा राहिल्या.
कशी आहे मार्केट?
मार्केट चांगले.
कॅपॅसिटी किती आहे दुधाची? वीस प्लस आहे का? बांधून राहते का दुधाला?
बांधून.
मग अंगपडी सडमुख अं, जर खोड निघली तर मग रिप्लेस भेटते ना काय? चालेल.
बोला.
किती दात केलेले भैया?
दात सहा दाती, दोन दाती.
काय प्राईस सांगितली?
सांगायला हिचे दीड लाख आहे, तिचे एक सत्तर आहे.
कमी जास्त होईल का व्यवहाराला बसलं? अं, दूध कॅपॅसिटी किती आहे? दूध कॅपॅसिटी?
ही देईन वीस प्लस, ही देईन पंचवीस प्लस.
दुधाला बांधून असते का?
ही पहिला हिला नाही बांधून, पण हिला आहे बांधून.
तिला आहे का बांधून? अंगपडी सडमुक्याला बांधून.
अंग सडी सडमुखीला बांधून.
जर का काही खोडबीड निघली तर रिप्लेस भेटते ना?
काही खोड काही खोड अंग पडीला सडमुखीला बांधून आहे.
नको लगेच.
रिप्लेस भेटते ना मग काही? मोबाईल नंबर सांगा ना. Mobile number.
Mobile number अठ्ठ्याऐंशी तीस पस्तीस झिरो आठ पस्तीस.
नाही नाही झाली ते काय व्हायला चेतन.
अठ्ठ्याऐंशी तीस पस्तीस झिरो आठ पस्तीस. नाव?
नाव प्रीती शेळवंडे.
कुठले आपण?
आम्ही इथलेच आहे.
अ, आधीमध्ये फोन केला तर भेटेल ना गाया? किती आणल्या होत्या मग?
अवसर भेटतील आपल्या.
किती आणल्या होत्या गाया?
गाया दहा आणल्या, आठ विकल्या, दोनच राहिल्या.
किती राहिल्या मग?
कोण गेले मारले काय दिली होती भूषणात आजचा करा.
किती दात केलेले भैया?
ही सहा दाते, ही सहा दाते नाही, सहा दाते, चार दाते.
गाया ओरिजिनल दुधाच्या गाया वळखा फक्त.
दूध कॅपॅसिटी किती आहे? दूध कॅपॅसिटी किती आहे?
वीस प्लस आहे सर.
काय खोडबीड निघली तर रिप्लेस भेटते का? आणि दुधाला बांधून राहते का?
नाही नाही, दुधाच्या बोली नाही राहत.
मग अंगपडी सडमुख.
अंग पडीच्या सडमुखाच्या राहील.
प्राईस किती सांगितली?
अरे याचा इंटरव्ह्यू.
या इकडे या सोड. येता का भाऊ चार दात? या सगळ्या एच च्या गाया वीस प्लस पिळेले दादा. यांना कमीत कमी वीस लिटर दूध काढायचं. अजून कच्च्या गाया वडा रे पुढं थोड्या. आणि आमच्याकडे सडमुखी अंगपडीची बोली असते. आणि कमीत कमी एक लाख चाळीस एक लाख तीस हजार रुपये किंमत सांगतो. दहा वीस हजार इकडे तिकडे होत.
मोबाईल नंबर सांगा ना.
या ना, शहाण्णव तेवीस अठरा वीस पंच्याहत्तर.
शहाण्णव तेवीस किती गाय आणल्या होत्या?
आम्ही पंधरा आणल्या होत्या, सहा राहिल्या, बाकी साऱ्या तर इकल्या नऊ गाय.
मार्केट रेट कशी आहे आता?
मार्केट टाईट चालू आहे गड्या भाऊ आता. मार्केटला दाम नाही.
का आधीमध्ये कधी फोन केला तर भेटन ना?
हो, कधी बी कधी फोन करा आमच्या घरी.
अवेलेबल असतात.
अच्छा, किती कॅपॅसिटी आहे दुधाची? कॅपॅसिटी किती आहे?
कॅपॅसिटी काय सांगते याची?
<clears throat> काय प्राईस सांगितली?
तिकडे प्राईस ते मग.
काय प्राईस सांगितली काका?
तिची एक लाख ऐंशी हजार.
घ्याय द्यायला कमी जास्त होईल का?
होईल ना.
किती दात केलेली?
दोन दात.
पहिला रू आहे का?
पहिला रू.
अं, दूध कॅपॅसिटी किती देईल तरी?
तीन वीस बावीस लिटर.
दुधाला बांधून असते का?
बांधून नसतं इथं बाजारात, घरी बांधून देतो आम्ही.
घरी बांधून देते का? आणि अं, काही खोडबीड निघली तर?
परत घेऊ आम्ही.
अंगमुख सडपडीला
सगळं काही कोण निघली तर आम्ही परत घेऊ.
परत अं, तुमचा मोबाईल नंबर सांगा ना.
नव्याण्णव बावीस सातशे दहा नऊशे एकोणपन्नास.
नव्याण्णव बावीस सातशे दहा नऊशे एकोणपन्नास. कुठले आपण?
संगमनेर, समनापूर.
समनापूर. अं, नाव काय तुमचं?
अनवर शेख.
आधीमध्ये कधी फोन केला तर भेटून जातील ना?
हो, कधी फोन करा, देऊ का.
किती आणल्या होत्या मग गाया?
आज बारा होत.
किती राहिल्या मग?
दोन राहिल्या.
मार्केट कशी आहे आता?
मार्केट बरं आहे, चांगलं आहे.
चांगली आहे ना? किती दात केलेले आहे काका?
सहा
सहा दात आहे का? प्राईस काय सांगितली?
एक एक वीस आहे, एक एकवीस आहे.
कमी जास्त होईल का व्यवहाराला बसल्यावर? दूध कॅपॅसिटी किती आहे?
बावीस बावीस गॅरंटेड.
अं, दुधाला बांधून राहते का? हां. अं, क- आ- आ- सडव सडप आपलं सड त्याला बांधून. मोबाईल नंबर सांगा ना तुमचा.
अठ्ठ्याण्णव बावीस
अठ्ठ्याण्णव बावीस पंचावन्न एक्क्याण्णव बेचाळीस.
एक्क्याण्णव बेचाळीस.
किती आणल्या होत्या गाया? किती राहिल्या मग आता? कशी आहे मार्केट? बरे आहे ना? आधीमध्ये कधी फोन केला तर भेटन का गाय?